चॉकलेट देण्याच्या आमिषाने एका नराधमाने सहा वर्षाच्या मुलीवर atyachar केला. ही घटना गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास pimpri गावात घडली. यशोधरण गोपाल वय चौपन्न वर्ष, राहणार नाणेकर चाळ, pimpri गाव असे अटक करण्यात आलेल्या नराधमाचे नाव आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने pimpri पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. pimpri पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक रत्ना सावंत यांनी याबाबत माहिती दिली. आरोपी मूळचा केरळचा रहिवाशी आहे. त्याचे लग्न झाले असून त्याला दोन मुले आहेत. एका खासगी कंपनीत तो नोकरी करत असून पीडित मुलगी आणि आरोपी एकाच परिसरात राहत आहेत. पीडित मुलगी आणि तिची दहा वर्षाची बहीण गुरुवारी रस्त्यावर खेळत होत्या. त्यावेळी आरोपी यशोधरन तिथे आला. त्याने सहा वर्षाच्या मुलीला चॉकलेट देण्याचे आमिष दाखवून त्याच्या राहत्या घरी घेऊन गेला. बराच वेळ झाल्यानंतर आपली बहीण आली नसल्याने तिची मोठी बहीण आरोपीच्या घरी गेली. त्यावेळी दरवाजा ठोठावला असता आरोपीने उघडला नाही. तिने खिडकीतून आतमध्ये पाहिले असता आरोपी यशोधरन हा मुलीशी अश्लील चाळे करत होता. त्यानंतर मुलीने आपल्या आईला हा प्रकार सांगितला. आईने पोलिसात धाव घेत त्याच्या विरोधात तक्रार दिली असल्याचे पोलिसांनी सांगितले. pimpri पोलीस पुढील तपास करीत आहेत.